नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर, इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज मला तिथीप्रमाणे एक वर्ष झालं आहे NextGen Farming channel चालू करायला आणि त्यामुळे विशेष मी शूटिंगसाठी आज मोहाडीमध्ये आलो आहे. कारण काय होतं, नेक्स्ट जनरेशन म्हटल्यावर मला सांगणं काम आहे की जी पुढची पिढी, तुम्ही जे व्हिडिओ पाहताय म्हणजे सध्या शेतकरी तर पाहताय, पण जी आपली पुढची पिढी यांनी कोणता व्यवसाय करायला पाहिजे, किती भांडवलामध्ये व्यवसाय सुरू करता येईल आणि यासाठी जुन्या लोकांची गरज असते, म्हणजे ज्यांनी ऑलरेडी व्यवसाय सुरू केला आहे तशा लोकांची गरज असते. म्हणून आज मी एक वर्ष निमित्त पूर्ण झाल्यामुळं आमचे मित्र nagesh kale यांच्या फार्मवर आले. तर त्यांचे वडील शेषराव काळे, नमस्कार काका, तुमचं आमच्या चॅनलवर सर्वप्रथम मी welcome करतो.
नमस्कार, धन्यवाद.
आणि यांचा जो गोट फार्म आहे आता आपल्याला समोर दिसत आहे, ते बकऱ्या वगैरे आहेत. तर फार्म याच्याबद्दल आपल्याला अधिक माहिती काका देतीलच. काका, तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा कशी मिळाली आणि हा व्यवसाय कधी पण सुरू केला?
हा व्यवसाय 2016पासून सुरू केला.
2016पासून सुरू केला. आणि हा व्यवसाय सुरू करण्यामागचं काही कारण? कारण हां,
वाढती बेकारी, कंपन्यात नोकऱ्या, कंपन्यात नोकऱ्यात परवडत नाही आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुसरा जोडधंदा केल्यापेक्षा हा मला योग्य वाटला.
अच्छा, हा योग्य वाटला, म्हणजे बकरीचा गोट फार्म. बरं, सुरुवातीला तू किती बकऱ्या होत्या आपल्या जेव्हा सुरू केलं तुम्ही?
सुरुवातीला 2016मध्ये आपण 16 बकऱ्या सुरू केली होती.
16 बकऱ्याहून सुरू केली होती, ओके. आणि हे जे आता स्ट्रक्चर दिसतंय तर याला किती खर्च आला? म्हणजे काकाचं एक म्हणणं आहे की तुम्ही काय म्हणतो आपण त्याला, मोठा फार्म बांधल्यापेक्षा, जास्त इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा कमी खर्चामध्ये जरा असं स्ट्रक्चर तयार केलं आणि दोन बकऱ्या जर शिल्लक घेतल्या तर आपल्याला नक्की नफा जास्त मिळू शकतो.
शेडवर
कारण स्ट्रक्चरची एवढी काही जास्त गरज भासत नाही आहे, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून अधिक माहिती मिळू. तर हे स्ट्रक्चरची आयडिया तुम्हाला कशी आली? म्हणजे जे तुमचा कन्सेप्ट आहे, मला आपल्या जेव्हा गप्पा मारतो आम्ही तेव्हा त्यांनी मला सांगितलं आहे, तर हे कन्सेप्ट तुम्हाला कसा लक्षात आला की मग मोठं इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा हे छोटे खाणी?
स्ट्रक्चर मी सुरुवातीला गोट फार्म सुरू करायच्या वेळी खर्च, शेडचा खर्च पाहिला तर शेडचा खर्च खूप व्हायला लागला, जास्त यायला लागला.
हां, अच्छा,
मग मी कोकणात इकडे तिकडे फिरलो होतो, मला कोकणात रिसॉर्ट अशी दिसली, हॉटेल अशी दिसली.
बर, याशे सरळ सरळ,
मग म्हटलं आपण हॉटेल जर रिसॉर्ट जर असेल तर आपण शेळ्यासाठी गोठा असा बांधला का नाही वाटत.
हां, अरे वा, एक नंबर कन्सेप्ट आहे. आता याला साधारणतः खर्च किती आला आणि हे कशापासून बनलंय?
हे शेतातले टाकाऊ वस्तू आपलं बांबू, फाटे, तुराट्या, डिळी, लाकूड फाट्यापासून बनवलेलं आहे.
सरळ सरळ म्हणजे वेस्टपासून बेस्ट केलं आपण शेतातले,
सरसळ वेस्टेज लाकडं आपले शेतातले डिळे, फाटे, लाकडं, बांबू तोडून आपण स्ट्रक्चर उभं केलं.
म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये आपण तुम्ही हा सेटअप तयार करून एक म्हणजे जे काही म्हणजे काय म्हणतो आपण किंवा करायचं म्हणून करायचं किंवा मग करायला घेतात व्यवसायानं म्हणतात आमच्याकडे पैसा नाही, म्हणजे हा विषय नाही, थोड्याफार पैशातून आपण सुरू करू शकतो, असंच बरोबर ना?
नाही नाही, शेडमध्ये खर्च जर केला असता 5-7 लाख रुपये, उद्या हे कार्यक्रम जर चालला नसता तर उद्या इथे या जंगलात शेडमध्ये टाकायचं काय?
हां, चालला नसता,
आणि हा पैसा इन्व्हेस्टमध्ये गेला असता.
हां, हे बी खरं आहे, पैसा इन्व्हेस्टमध्ये गेला असता, कारण
त्याच्यामुळे हे चाललं तेवढं चाललं, नाहीतर याचं काही वाया जात नाही. सरपंच गावाला काय मिळते, जाळ्या भंगारमध्ये विकले जातात, पैसा रेडी.
काही वाया जातच नाही, सरपण कामी येतं, विकल्या जातात. पण ते आता तुम्ही सुरू केलं होतं पण ते चाललं नाही असा विषय झाला नाही. तुम्ही म्हणजे अक्षरशः 10 वर्ष याच्यामध्ये, आणि मला नागेश माहिती देतो जवळपास 235 हायर तुमचं रेकॉर्ड आहे शेळ्यांचं, आणि आता सध्या 100 प्लस शेळ्या दिसत आहे. कालच osmanabadi शेळ्या घेऊन आलेत. तर आता याच्यामध्ये मला एक सांगा, दिवसाचं संगोपन कसं केलं जातं, म्हणजे काय काय काळजी घ्यावी लागते बकऱ्यांची? आता बकरी पालन जरी मी म्हटलं करायचं तर उद्या उठून मी नाही करू शकत जोपर्यंत मला माहिती मिळत नाही प्रॉपर, जोपर्यंत त्या गोष्टीचं नॉलेज येत नाही. तर याचं दररोजची काळजी काय घ्यावी लागते?
<clears throat> दररोजची काळजी याची, सकाळी उठल्यानंतर लहान बच्चे असतात करडं, ते पाजायचे व्यवस्थित.
हां, बरं,
व्यवस्थित पाजल्यानंतर शेळ्या 8 वाजता फिरायला न्यायच्या. जंगलात फिरायला नेल्यानंतर आवडीनिवडीचा पाला खातात आणि चारा वैरण खुराक कमी लागते.
हां, राईट, बरं.
चारा वैरण खुराक लागल्यामुळे त्यात 2 पैसे आपली बचत होती. आणि त्याच्यानंतर शिवाय चारायला गेल्यानंतर आवडीनिवडीचा पाला खातात.
अच्छा, चरायला किती वाजेपर्यंत चारता तुम्ही साधारणतः?
बऱ्याचशा वनस्पतीमध्ये जीवनसत्व असतात. 2 तास, फक्त 2 तास, 8 ते 10.
बरं, त्याच्यामध्ये काही अशी समस्या जाणवली की कारण आता पावसाळ्यामध्ये किंवा आता इवन दो ॲज अ शेतकरी म्हणून माझ्या काठावर जरी कोणीच्या शेळ्या आल्या तर थोडंसं प्रॉब्लेम होतं किंवा मग तसं काही प्रॉब्लेम जाणवलं की या 10 वर्षामध्ये?
नाही, तसं काही प्रॉब्लेम जाणवला नाही.
बरं,
आपले परडा वगैरे शेती,
अच्छा, तुमच्याकडे थोडं रानपडीत जमिनी आहेत.
पडीत जमीन, माळराने, नदी नाले आणि पाऊस पाणी पाहून सोडायला लागतात.
बरं,
ते पाऊस जर असला तर सोडायचे नाही, पाऊस पाणी वातावरण बघून.
पाऊस पण सोडायच्या नाही म्हणून.
आता
आणि खाद्यामध्ये काय काय देता तुम्ही
खाद्यामध्ये आवश्यकतेनुसार ज्यावेळेस चारायला शेतात नसलं त्यावेळेस आपण काय करतो की समजा साधारणतः जूनपासून जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यात चाऱ्याची वैरांची टंचाई असते.
आवश्यकतेनुसार, म्हणजे उदाहरणार्थ? हां, टंचाई असते, बरोबर आहे.
त्याच्यावेळेस आपण खुराक थोडाफार खुराक देतो.
अच्छा,
आणि खुराकाचा नियम आपला वेगळा आहे. आपण खुराक त्यांना 15 एप्रिलपासून तर 15 ऑगस्टपर्यंत देतो.
हां, असं का बरं?
नाही, पण त्याच्यानंतर 15 ऑगस्टपासून जंगलात रानात चारायला होतं, बरेचसे घटक त्यांना जमीन वनस्पतीतून भेटतात, नैसर्गिक जीवाणू सत्व वगैरे भेटतात, 2 पैसे आपले वाचतात.
चरायला चालू होतं नैसर्गिक जे काही, आणि थोडा दोन पैसे आपले वाचतात त्याच्यातून. मी
आणि नंतर पुन्हा आता पुढचा जे पिरियड आहे, आता सध्या सोयाबीनची शेत खाली आहे, तिकडे तिकडे चारायला आहे.
हिवाळ्याचा चरायला आहे,
आणि नंतर गहू हरभरा पेरल्यानंतर चारायला राहत नाही, तर त्यावेळेस पुन्हा सुद्धा आपण समजा साधारणतः 15 डिसेंबरपासून तर 15 फेब्रुवारीपर्यंत पुन्हा एकदा खुराक देतो, तुरीच्या शेत खाली होईपर्यंत.
चरायला राहत नाही फेब्रुवारीपर्यंत परत खुराक देतो. बरं, त्याच्या खुराकमध्ये काय काय असतं?
खुराकमध्ये मका, सोयाबीन, हरभरा, गहू आपण खुराक हा स्वतः घरी तयार करतो घरी, त्याच्यामुळे विकत आपण आणत नाही.
बरं, घरी तयार करता का? अरे वा. आणि मी नागेशचं स्वतः एक चॅनल आहे मित्रांनो, त्याची लिंक मी खाली देईलच. त्या चॅनलमध्ये मी असं बघितलं होतं की वांगे, टोमॅटो, भाजीपाला, तर हे हां हां
भाजीपाला नाही, त्याच्या कारण असं आहे की आपला स्वतःची आपली लिंबाची बाग आहे.
बरं,
मार्केटमध्ये आपण लिंब घेऊन जातो, लिंब विकल्यानंतर जे वेस्टेज भाजीपाला असतो पडलेला, काही काही वेळेस काही काही टमाट्याचे कॅरेट 1000 रुपये जाते, कधी कधी 50 रुपये जाते.
राईट, तिथला खरं आहे 50 रुपयाला जातं
तर मग ते 50 रुपयाला कॅरेट सस्तावाला भाजीपाला गाडीत आपण घेऊन यायचा आणि बकऱ्याला खाऊ घालायचा.
आणि घेऊन स्वतःचीच गाडी बकऱ्यांना आणायची, म्हणजे बकरी अशी जाते की ती काही पचू शकते सरळ सरळ.
भाजीपाल्यामध्ये जीवनसत्व भेटेल. काही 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 काही
बरं, आता एक दुसरा एक महत्त्वाचा कन्सेप्ट असा असतो म्हणजे बकरी पालन करताना की हे आजारी पडतात किंवा नुकसान होतं किंवा मरतूक होते, हे खरं आहे का? आणि बरं, मग त्याच्यावर काय उपाय करता तुम्ही?
हे खरं आहे. निष्काळजीपणा केल्यामुळं कसं की ते बिमारी होतात, त्यांना चारा पाणी व्यवस्थित वेळेवर दिलं नाही जात, त्याच्यामुळं काही शेळ्या बिमार पडतात.
हां,
बिमार पडण्याच्या पूर्वीच तत्पूर्वी त्यांना अगोदरच व्हॅक्सिनेशन जर केलं तर बिमारीचं प्रमाण हे कमी होऊ शकतं.
वॅक्सिनेशन महत्त्वाचं आहे. आता तुम्ही वॅक्सिनेशन म्हणजे तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव आहे, म्हणजे सुरुवातीला तुम्ही बाहेरून करून घेतलं, आता घरी वगैरे करताय, किंवा याच्यामध्ये काय बदल झाला आहे 10 वर्षाच्या काळामध्ये?
10 वर्षाबद्दलमध्ये आपण पहिले आता आमची पण फार यूट्यूबवर बघून आमची खूप फसवणूक झालेली आहे.
हां, मी तेच म्हणतो की यूट्यूबवर फसवणूक होती.
तर त्या त्या ती यूट्यूबवर पाहून बरेचसे मुलं नवीन यांचे चुकीची माहिती ऐकून हे सुरू करतात आणि नंतर फसतात.
हां, चुकीची माहिती, चुकीची माहिती देतात. नंतर फसतात.
बाजारातून शेळी घेतात, बाजारात शेळी घेतल्यानंतर फसवणूक होती.
हां, फसवणूक होती.
शेळी नवीन सुरू करायची कोणाला असेल तर त्यांनी शेळी कोण्या जुन्या अनुभवी फार्मच्या मालकाकडून घेतली पाहिजे.
मालकाकडून घेतली पाहिजे, बाजारात गेलं.
बाजारात गेली फसवणूक होते. शेळी स्वस्तात भेटते, हिचं 15,000 शेळी तुम्हाला 7,000त भेटेल, परंतु ती शेळीची गॅरंटी घेता येत नाही.
हां, बर, गॅरंटी घेत.
चायना मॉडेल सामान घेतल्यावर ते कधी बंद पडत सांगता येत नाही.
ही खरी गोष्ट आहे. वास्तविक पाहता काकांना जो आपल्याला हा जो महत्त्वाचा एक टर्मिनॉलॉजी म्हणजे एक शब्द जो सांगितला हा की शेळी घेताना नवीन जर व्यवसाय सुरू करायचा तर 2 पैसे शिल्लक द्या. आणि ॲक्च्युली समोरचा व्यक्ती 2 पैसे शिल्लक कधी घेत नाही, कारण समोरचा विकणाराही आता तुम्ही मी बघितलं आता जस्ट एक बोकड्या विकलाय तर तो बरोबर अफोर्डेबल रेटलाच विकला असेल.
हो,
तर कधी नवीन सुरू करायचं तर काकाचं जे मत हे 10 वर्षाचे बोल आहेत, हे जर पहिल्या वर्षाचा असतो तर विषय वेगळा असतो, अनुभव माणसाला खूप मोठा बनवतो. बरं, आता काका हे झालं आपलं तयारी, तुम्ही खुराक वगैरे झाला, फार्म मस्त कमी पैशामध्ये बजेटमध्ये केलं आहे. आता ह्या कोणत्या कोणत्या जातीच्या बकऱ्या आहे आणि कोणत्या कोणत्या जातीच्या तुम्ही बकऱ्या आतापर्यंत हे केल्यात आणि त्यांच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे कोणत्या नफा तोटा किंवा कोणत्यामध्ये असा अनुभव आला तुम्हाला?
सुरुवातीला ज्याला नवीन सुरुवात करायची त्यांनी उस्मानाबादीपासून सुरुवात केली पाहिजे.
osmanabadi कोणती आहे त्याच्यातली?
ही काळी ज्या इकडल्या बकरी आहेत हे पूर्ण उस्मानाबादीचा लॉट आहे.
ही काळी का? बरं बरं बरं.
उस्मानाबादीवर कोणत्याही जातीचं कोणत्याही ब्रिडिंग केलं तर सक्सेसफुल आहे.
सक्सेस क्रॉस ब्रिडिंग करू शकतो का आपण?
आणि शेळी कमी पैशाची.
हां
आणि आज काय मार्केटमध्ये कोणतंही गेलं, आता मटण मार्केटमध्ये आपण बोलू, मटण मार्केटमध्ये गेलं तर हे आता ही आफ्रिकन बोर्ड आहे.
हां हां, ठीक आहे.
हा, ही आता जिवंतीच्या 1200 ते 1800 रुपये रेट आहेत ही आफ्रिकन बोर्डची.
ही बर, हां, बरोबर, त्याच भावात जाणार.
हिचं जर मटण कापलं आपण ते त्याच भावात जाणार, तिचंही कापलं ते त्याच भावात जाणार. हिचं काय असं वेगळी रेट राहणार नाहीत.
राईट.
आता ही बारबेरी आहे, ही बारबेरी आहे, ही बी आता छोटी आहे.
तर म्हणजे
ही जर आता मटणासाठी विकली तिचे पैसे किती येणार? खूप खूप कमी येणार.
खूप कमी येणार.
पण हिच्या बिल्डिंगसाठी हिचे दूध, आता ही पहिल्यांदा विलेली पाठ आहे, पहिल्यांदा विलेली पाठ आहे.
हां,
हिचं बच्चा पिऊन सुद्धा अर्धा लिटर दूध आम्ही रोज काढतो.
म्हणजे शेळी पालनासोबत आपण दूधही विकता का?
दूध विकत नाही, पण दूध कसं आमच्याकडे कुत्रे असतात, लहान बकरे असतात.
पण अच्छा, म्हणजे घरी आपल्याला उपयोगी होतं.
आता ही दुसरी शेळी आहे, हिचा अचानक एखादा समजा जर गर्भपात झाला, मेला, आता काही एखादा बकरी मेली, अचानक बिमार पडली,
तर त्यावेळेस ते दूध आपल्याला कामी येतं. बरोबर. म्हणजे गाय पाळल्यापेक्षा हिचा खर्च तुलनेत कमी आहे आणि ते दूध आपल्याला घरीही कामी येतं.
कमी आहे.
आणि शेळीचं दूध हे 100% आरोग्यदायी असतं. आपण यूट्यूबवर पाहतो, पुस्तकामध्ये लिहिलं आहे, वेदशास्त्रामध्ये लिहिलं आहे. तर
आता ती बिमार शेळ्या पलीकडे बिमार शेळ्या टाकलेल्या आहेत. शेळी बिमार पडली समजा, हिचा जर बच्चा गेला तर मग असं जर असणाऱ्या शेळीचं दूध त्या बच्च्याला काय मिळते?
समोरच्या शेड. हां, बरं. हां, त्या बच्च्याला.
दूध विकत नाही, पण या बच्च्याला आम्ही पाजतो.
अरे वा, म्हणजे हा एक छान कन्सेप्ट आहे. म्हणजे हे अनुभवाचे बोल आहे.
बिमार शेळीचं दूध बच्च्याला पाजत नाही, कारण इन्फेक्शन पण होऊन बिमार पडल्या बच्चा आपली या ज्या शेळीला दूध येते बच्चा झाला तर त्या शेळीला पाजायचा, बिमार शेळीला बच्चा पाजायचा नाही.
पाजत नाही, इन्फेक्शन होऊन आपलं नुकसान होऊ शकतं. पाजायचं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बा सुरुवात करायची असेल तर मोठमोठे जे आता कोणी म्हणतं बा मी बीटलपासून सुरुवात करीन अमकं, त्यापेक्षा आपली सरळ सरळ जी आहे उस्मानाबादपासून सुरू करायची.
पहिल्या वर्गापासून शाळा शिकली तर काय अडचण येणार नाही. आता तुम्ही डायरेक्ट म्हणसाल की मी आता आतापर्यंत येतो ना मॅट्रिकला ॲडमिशन घेतो, तर सिलेबस अभ्यास झापणार नाही, झापणार नाही, त्याच्यामुळे मग फेल व्हायचे चान्सेस पुढे काही येणार नाही.
नाही, काहीच अडचण येणार नाही. बघा, झापणार नाही, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे शेळीचा
आणि लागलं इकून तिकून तुम्हाला समोर काही येणार नाही,
येणार नाही. म्हणजे झाले समजा कॉपी करून पास जरी झालो तर मग मार्केटमध्ये काही नॉलेज प्रॉब्लेम येणार.
तरी तुम्हाला समोर प्रॉब्लेम मार्केटमध्ये ज्ञान येणार नाही. तुम्ही 100चे 30 करणार,
हे बघा, 100ची 30 करणार. शेतकरी मित्रांनो आणि जे नवीन युवक पाहत असाल, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे काकांना जे आपल्याला अनुभव सांगितला आहे की शाळेत जाताना पहिल्या वर्गात, आता तर KG 1 KG 2ला टाकायला लागले, तसं शेळी पालनामध्ये osmanabadi शेळीपासून जर सुरुवात केली आपण तर आपला जो व्यवसाय लॉस कमी होऊ शकतो.
लॉस कमी आहे, लॉस कमी, लॉस कमी आहे.
बरं, या म्हणजे बाकीच्या तुम्ही सांगितल्या ह्या मग हे आपण कशासाठी वापरतो?
ह्या आता आता आपण सुद्धा बरेच फार्मर पाहिले.
हां, ब्रिडिंगसाठी फक्त.
आता ही बिल्डिंगसाठी हिचं हा तो उस्मानाबादचा बच्चा आहे आणि हा साधारण लोकलचा बच्चा आहे.
बरं, समोरचे.
आणि याच्या ज्या बच्च्याचं वजन आहे, वेट आहे, आपल्याकडून बोट तिकडे आहे, याचे वेट आहे, याचं 2 महिन्याचं वेट याच्या डबल होऊ शकते.
हां हां, म्हणजे तो एक आपल्याला फायदा होतो समजा बाहेरच्या ज्या वेटमध्ये फायदा होतो सर, म्हणजे वेटमध्ये फायदा झाला म्हणजे मार्केटमध्ये फायदाच झाला
वेटमध्ये फायदा होतो. आणि ही जी जमुनापारी आहे, जमुनापारी दूध चांगले असते. हिचा जर बच्चा दिला तर असा बोकड आता यमुनापारी दाखवायचं म्हटल्यानंतर बोकड तिकडे आहे.
दुधाला. हां, म्हणजे क्रॉस ब्रिडिंगसाठी आपण सरळ सरळ वापर करतो.
क्रॉस ब्रिडिंगसाठी हा सर माझ्यासमोर जो पळायला लागला हा जमुनापारीचा बोकड आहे.
हां, समोरचा. बरं बरं,
हा ईदसाठी जास्त मार्केटला पैसे देतो, बकरीसाठी.
ईदसाठी.
बकरी असते ना, फक्त देखणे असतात.
हो ना, हो ना, बकरी ईदला
आणि त्याच्याकडे हा ज्या बेंटम आहे हा मोठा शेंगा, ज्यावेळेस आपण ईदला विकू त्यावेळेस त्याचं वजन राहील 80+ वजन राहील, 80 ते 100.
हे मोठ्या शिंगावाला. 80 किलो. बरं, तो काय भाव जातो मग?
तो भाव आता काय टकावर वीजचा मार्केट म्हणजे टकवर धंदा आहे, ज्याला पसंत पडला ते पैशाला मोजत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे बोली लागल्या जाते, म्हणजे
बोली लागायचा प्रश्न नाही. आपण तोंडातून जी किंमत म्हणली त्याचा 1 रुपयासुद्धा कमी करत नाही.
कमी देत नाहीत. म्हणजे बकरी पालनामध्ये एक ॲडिशनल आपण काय म्हणतो, एक प्रॉफिट आहे समजा एक.
ईदसाठी बोकड्याचे असं आहे. या 3 कार्यक्रम आहेत, ते तीन टर्ममध्ये चालवते.
हां, कसे?
एक कटिंग मार्केट करायचं, ब्रीडिंग मार्केट करायचं आणि ईदसाठी करायचं.
कटिंग मार्केट, ब्रीडिंग मार्केट आणि ईदसाठी करायचं.
हां, ज्यावेळेस आपल्या अडचणी ती खेंडे भांडे असतात, ते असतात, ते कटिंग मार्केटला जातात.
हां हां,
आता तुमच्यासोबत जो बोकड गेला तो बिल्डिंगवाल्यांनी नेला.
माझ्यासमोरच एक गेलाय, ब्रिडिंगनं नेला तो.
हां, त्यांच्याकडे उस्मानाबादीवर त्याला बोरचं क्रॉस करायचं होतं.
अरे वा. हां,
बऱ्याच ठिकाणी फिरला इकडे तिकडे, पण त्याला शेवटी माहीत पडलं की बोकडे यांच्याकडे आहे, तो आपल्याकडे आला, रिक्षा सौदा दिला, पैसे व्यवस्थित दिले.
भेटला नाही. येऊन तो शूटिंग सुरू करायच्या अगोदरच घेऊन गेलेत, म्हणजे वेळ लागून दुसरं कोणी येऊ नये म्हणून.
हो, तो नाही नाही दुसरं कोणी नाही, पण त्याला तो आला होता, तुम्ही याच्या अगोदर तो आला होता आणि आमची डील झाली होती.
अच्छा, हां, बरं. आपलं आता मला एक तुमचं एक आर्थिक गणित सांगा एकदा शेतकऱ्यांना की बाबा किती बकऱ्या घेतल्यानंतर किती प्रॉफिट उरतं, किती महिन्यामध्ये, असं एक जनरल सपोज 10 पकडू आपण की 10 बकऱ्यापासून सुरुवात केली तर त्याला खर्च किती लागेल, नफा किती येईल आणि काय रिस्क होऊ शकते, कारण रिस्कही होऊ शकते ना धंद्यामध्ये.
10 बकऱ्या. नाही, रिक्स होऊ शकते, मग रिक्स न होऊ म्हणूनच मी सुरुवातीला तुम्ही उस्मानाबादून सुरुवात करा.
हां हां,
आपली जशी परिस्थिती असेल की बा आपलं जसं शेडवर कमी खर्च करायचा आणि बकऱ्यात जास्त पैसे. आपलं म्हणणं काय, शेडवर खर्च केल्यापेक्षा बकरी खर्च करा.
बकरीवर खर्च करा, हे
ही 2 बकऱ्या शिल्लक घ्या, त्यांना 2 घास शिल्लक खाऊ घाला, 2 पैसे शिल्लक कमवा.
शिल्लक कमवा.
तुम्ही एकदम हायपाय घेसाल आणि ते यूट्यूबवर पासायला बिटल आणले मी, हे आणल्या ते आणल्या, शिरू आणल्या, सोजत आणल्या, शेळी कोणती चांगली, पण आपल्या अवसानानुसार, आपल्या परिस्थितीनुसार, आपली जी परिस्थिती असतील, तुमची जर हायटेक परिस्थिती असेल तर तुम्ही हायटेक शेड बांधा, प्लॅटफॉर्म बांधा, त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या आफ्रिकन बोर आणा, बिटल आणा, काय जे असले नसेल व्हेरायटी, ब्लॅक बंगाल आणा, कोणते आणा, भरपूर याच्यात 40 जाती आहेत.
हां, हो ना, हो ना, तेच ना. कोणती चांगली आपल्या परिस्थितीनुसार. हो, बरोबर आहे. काही करू शकतो, म्हणजे भरपूर आहेत.
जमुनापारी आणा, कोणती आणा, बेंटम आणा, तुमचे सानेन आणा, तुम्ही कोणते शेळी आणू शकता.
अच्छा,
पण तुमची जर समजा सुरुवातीला किंमत आहे, सुशिक्षित बेकार आहे, पण काय डिप्लोमा झाला, इंजिनिअरिंग झाला, पॉलिटेक्निक झाला, काय झाला असेल, ITI झाला असेल, कंपनी जातो.
हां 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 हां, त्यापेक्षा
कंपनीत गेला, पुण्या मुंबईला राहायचं म्हणल्यानंतर 50,000 रुपये पगार असला तर 500 रुपये काही शिल्लक उरत नाही.
नाही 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 उरत ही सर्व सर्व.
फॅसिलिटी, खर्च पाणी सगळं असं खर्च जर पाहिला तर त्या पुण्या मुंबईच्या नोकरीत न लागता, नोकरीच्या मागे न लागता कोणी सुखी बेकार नाही. काही लाज वगैरे बाळगायची नाही.
आणि <laughs>
पाहुणे काय म्हणतील, हे काय म्हणल, तो काय म्हणल, याचा विचार करायचा नाही.
ते आहे, ही खरी गोष्ट आहे.
आपल्याला याच्यात आहे, जिथं जिथं आहे तिथं शोधायचं आणि हा बिझनेस सुरू करायचा.
सुरू करायचा. शेतकरी मित्रांनो, हा जो फार्म आहे हा माझा मित्र नागेशचाच आहे. आम्ही दोघं ॲग्रिकल्चर कॉलेजला सोबत होतो.
अगदी
त्याने BSc ॲग्रिकल्चरला 10 ते 15 किती वर्ष झाले, 10 वर्ष या बिझनेसला झाले. याच्या अगोदर तुमचं फळबाग वगैरे, म्हणजे त्यांनीही लाज न बाळगता या व्यवसायामध्ये उतरला आणि आज आमच्या जिल्ह्यामध्ये तो फेमस आहे. I think तो ट्रेनिंग बी घेतो, म्हणजे गव्हर्नमेंट थ्रू त्याला ट्रेनिंगचे चान्स मिळतात. म्हणजे एक नंबर व्यवसाय सुरू केला आहे त्याने. आणि आज मला तो नक्की माझं एक वर्ष पूर्णत्व झालं आणि माझ्याच मित्राच्या फार्मवर मी व्हिडिओ शूट करायला आलो आहे. तर काका, तुम्ही सरते शेवटी काय सांगू शकता की हे जे तरुण आहेत की त्यांनी काय करावं आणि छोटे खाणी एक शेवटचं आपलं क्लोजअप किंवा हा व्यवसाय एकंदरीत कसा आहे?
तरुणाने नोकरीच्या मागे न लागता, आता नोकऱ्या राहिल्या नाही, नोकऱ्या राहिल्या नाही, लागत नाहीत, आपली मुलं टिकत नाहीत आणि कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
राईट.
आणि नोकरीच्या मागे न लागता कोणीही सुशी बेकार असा जर धंदा सुरू केला तर घराला, शेतीला पूरक व्यवसाय होईल.
बरं, आता सपोज एखाद्यानं सुरू करायचं म्हटलं तर मिनिमम किती त्याला पैसे लागतील? बस सुरू करायचं आहे तर किती पैसे
नाही, त्याचं पैशाचं बजेट थोडं असेल तर त्यांनी थोडं 5 पण सुरुवात करायचं.
बाबा, तरी एक अंदाज की आपल्याला बाप तर किती किती येतील उस्मानाबादी 5 शेळ्या?
5 शेळ्या घेतल्या, osmanabadi sheli घेतल्या तर त्याने साधारणतः शेळी 14 ते 15 हजारपर्यंत उस्मानाबादीची चांगली शेळी व्यवस्थित मिळू शकते.
अच्छा. ओके.
14-15 शेळी घेतल्या तर 15 पाची 75,000 आणि 25,000मध्ये शेड तयार करायचं.
75,000 शेड तयार करायचं, सुरू करू शकतो.
1 लाखात तो सुरू करू शकतो 5 शेळ्यावर.
आणि मग ती तयार झालेली शेळी कितीला विकते किंवा तिचे पिल्लं असं काही?
पिल्लं आता याचं कसं आहे, उस्मानाबादीचं लोक वर्षातून दोनदा जातात नाही, 18 महिन्यातून 2 पिसं देतात.
हां, दोन वेळा विकते येतो.
आता ही आता बकरी जनलेली आहे, आता तुमच्या समोर पिल्लं पाजले, तिकडे गेलं तर पिल्लं बघू.
हो, पाजला पाजला आहे मी ते
ते 2 पिल्लं जी उस्मानाबाद शेळी कंपल्सरी 2 पिल्ले देते.
देतेच देते.
2 पिल्ले दिल्यानंतर आता ते 6 महिन्यानंतर 8 महिन्यानंतर आपण त्याची सोय कराल तसे त्याचं वेट येईल.
हां हां,
त्याच्या हिशोब आज नाही काही म्हणलं कसं आता 5 आणि 10 हजाराचे बच्चे भाव राहिले नाहीत, कारण 800 रुपये किलो मटण झालं आहे.
बरोबर आहे. 800 झाले, 750 800 झाले.
त्याच्यामुळे एक बोकड आता हा उस्मानाबादीचा बोकड आहे, हा 1 महिन्याचा बोकड आहे. साधारणतः 25-30 किलोचे बोकड जर झाले आणि जागेवर आपण कटिंग मार्केटसाठी 400 रुपये किलो दिले तर 30 बारतरी किती होतात त्याची बारचूक नाही बारचूक 48.
ओके. 12 त्रिक 36, 12 चौक 48. अच्छा. तर हा व्यवसाय एकंदरीत जर आपण डोकं, नॉलेज आणि बाहेर एकदा व्हिजिट करून जर सुरू केला तर 100% प्रॉफिटेबल आहे.
ज्याला सुरू करायचं त्यांनी 10 ठिकाणी पाहायचं, त्याची चौकशी करायची, 86 पाहिजे, नफा तोटा पाहायचा.
10 ठिकाणी पाहायचं करायची.
यात नफा जेवढा आहे यूट्यूबवर पाहून की 18-12 महिन्यात दोनदा शेळी जनते 20 ते 40 आणि 40 ते 60 आणि 60 ते 80 एवढे पैसे होतात.
हां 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 हां.
ही फेक न्यूज ऐकायची नाही.
फेक न्यूज ऐकायची नाही, सरळ सरळ अडचणी शोधायच्या,
ज्याचा अनुभव आहे त्याच्याकडे जायचं, पाहायचं, यात अडचणी शोधायच्या, नफा तोटा पाहायचा आणि त्याच्यानंतर आपण काय सुरू करायचं ते करायचं.
करायचं.
आता माझ्याकडून बरेच मुलांनी आता बरेच ट्रेनिंग घेतलं, इथं आले, पाहिलं, त्यांनी माझ्याकडून बकरी नेल्या.
हो, ट्रेनिंग घेतले. बकऱ्याही नेल्या.
तर सातगाव मसला तायडे कंपनी आहे, मोताळ्याला आहे, इकडं वाशिमकडे गे, पण बऱ्याच सुशी बेकार ज्यांना जे पटलं की बा व्यवसायाकडे वळावं आपण, शेतीला पूरक व्यवसाय आहे.
अच्छा. हो.
आता हे शेणखत आहे, हे शेणखत आपल्या शेतात जर टाकलं तर हिच्या साधारणतः एकरी 3 पोते 4 पोते बाकीच्यापेक्षा उत्पन्न वाढणारच, तोही पण आर्थिक बाजू बळकावली जाते.
हां, तर 100% उत्पन्न वाढणार, म्हणजे ते एक दुहेरी फायदा होतो आपला, बळकवल्या जाते.
आणि त्याच्यानंतर याचे पैसे येतात. आता हे माझ्याकडं 60 मदर प्लॅन्ट आहेत आज रोजी.
अच्छा.
7 मदर प्लॅन्टमधून आपण 60 जुनी 120 नाही पण 80 बच्चे आपण शेवटपर्यंत पकडायचे वर्षातले.
पकडायचे वर्षातले
वर्षातले ना आज एक 10,000चा पकडायचा, एक कटिंग मार्केटच्या हिशोबाने की विकलं तर 10,000त पकडायचा.
10,000. हो,
8 10 8 लाख रुपये वर्षाचे येतात, त्यातून 2 लाख रुपये खर्च जातो, माणूसशी खर्च जातो, चारा वैरण कुटार येते, वर्षाचे 4-5 लाख रुपये किती बचले, 50% प्रॉफिट आहे.
8 लाख रुपये होच राहिले, 6 लाख रुपये, म्हणजे 50% प्रॉफिट आहे चांगलं व्यवस्थित केलं तर. चला, तुमच्याकडून आज मला दिवाळीनिमित्त खूप छान माहिती मिळाली. आजचा योग आपला म्हणजे दिवाळीचा दिवस आहे आणि माझ्याही चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालं आणि त्याच्याबद्दलही सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि शेषराव काकांनी जो काही त्यांचं अमूल्य मार्गदर्शन केलं आणि ठोसपणे मांडला विषय की बा यूट्यूबला बोलायचं आहे म्हणून काही गोष्टी फेकाफेकी करायच्या असं नाही. त्यांनी सरळ सांगितलं की यूट्यूबवर जास्त पाहिल्यापेक्षा तुम्ही व्हिजिट करून नॉलेज घ्या आणि तरच शेळी व्यवसाय सुरू करा. तर ही खरी गोष्ट आहे. काका, तुम्ही जो आम्हाला वेळ दिला आणि जे काही अमूल्य मार्गदर्शन केलं आणि रोखठोकपणे केलं, तर रोखठोकपणे करणं लोक करत नाहीत, यांनी सरळ रोखठोकपणे आपला हा विषय मांडला आहे आणि सोप्या रीतीनं समजून सांगितलं की तुम्ही कमी पैशामध्ये शेळी चालू करू शकता. चला व मोठा गाजावाजा करायचं काम नाही. छोटे खाणी आपण जरी 50-60 हजार 1 लाख रुपये धरून जरी चाललो तरी आपण 100% व्यवसाय सुरू करू शकतो. फक्त त्याला आपल्याला थोडं फिरावं लागेल, नॉलेज घ्यावं लागेल आणि फसवणूक होणार नाही आपली सुरुवातीला, हे लक्षात घ्यावं लागेल. काका, तुम्ही नक्की आम्हाला हा जो काही मार्गदर्शन केलं हे सर्वांना कामी येईल आणि ती नक्की चांगला व्यवसाय सुरू करतील. त्यामुळे सर्व प्रेक्षक वर्गातर्फे आणि आमच्या नेक्स्ट जनरेशन फार्मिंगतर्फे मी तुमचे आभार मानतो.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद काका. राम राम.
राम.